वनविभागाचे"भाप्रसे"कुमारस्वामी हे एक प्रामाणिक अधिकारी, मात्र त्यांच्या टीममुळे वन विभाग बदनाम. वन विभागाचे भाप्रसे डीएफओ कुमारस्वामी हे एक प्रामाणिक अधिकारी असले तरी त्यांच्या टीममुळे वन विभाग बदनामीच्या खाईत लोटलाय असं म्हणल्यास वावगं नाही. कारण वन विभागामध्ये अवैध वृक्षतोड, कुठे वन विभागाच्या वन जमिनीवर अनेकांनी अतिक्रमण केलं असल्याचं दिसतंय, तर कुठं वन विभागाच्या वृक्ष लागवडीमध्ये मोठी अनियमितता, वृक्ष लागवड केलेल्या वृक्षांना पाणी देण्याची नितांत गरज आहे. मात्र भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे अनेक रेंजर आपल्या वन परिक्षेत्रामध्ये वृक्षांना पाणी देण्याचं काम करत नसल्याचं निदर्शकास येत आहे. खोट्या कामांची बिले मात्र काढत असल्याचं समजतंय. पर्यावरणाची मोठी हानी होताना दिसत आहे. झोडगा येथील प्लांटेशनमध्ये अत्यंत कमी वृक्षाची लागवड करून जास्त वृक्ष लागवड केल्याचं दाखवलंय. तालुक्यातील आरामशीनवाल्यांकडून वन विभागाचे अधिकाऱ्यांना दर महिन्याला मोठा मलिदा मिळत असल्याच्या तक्रारी आहेत. तर कुठे बांधकामात अनेक मोठी अनियमितता केली जातीये. वन विभागाचे काही रिटायर अधिकाऱ्यांचे नातेवाईक खुले आमपणानं मनमानी करत असल्याचं दिसत आहे. अशा विविध कारणांमुळे अख्खा संपूर्ण वन विभाग बदनामीच्या खाईत लोटलाय. अधिकारी हे डीएफओ यांना कोणत्याही कामाची कानखबर सुद्धा लागू देत नाहीत. ग्रामीण भागात अनेक बेकायदेशीर कामं सुरू असून त्याची चौकशी कसून करावी अशी मागणी देखील अनेक लोकांनी केलेली आहे. फॉरेस्ट असो की सामाजिक वनीकरण असो, या दोन्ही विभागाचे अधिकारी आपल्या वनपरिक्षेत्रामध्ये गैरमार्गाची कामं करून घेताना दिसत आहेत. ग्रामीण भागातील अनेक अधिकाऱ्यांनी काही खाजगी दलालांची नियुक्ती सुद्धा केली असल्याचं चित्र आहे. हा सर्व भ्रष्टाचार वन विभागाचे डीएफओ यांना अजिबात पटत नाही. डीएफओ कुमारस्वामी प्रामाणिक अधिकारी असून ते एक शिस्तबद्ध अधिकारी असल्याचं त्यांना संपूर्ण जिल्हा गेल्या अनेक वर्षापासून पाहत आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.